हा हॅलो नमस्कार, welcome back to mansi shopping vlog. तर मी आज आलेली आहे भवानी सीझनेबल रविवार पेठ शॉप शॉपमध्ये आणि मी खास जे कलेक्शन कव्हर करणार आहे ते फक्त संक्रांतीसाठी आहे. आणि जर तुम्हाला काही युजफुल तुमच्या घरासाठी काही वस्तू लागणार असेल तर तेही तुम्हाला युजफुल राहणार आहे. आणि एक्झॅक्ट Kings Paper and स्टेशनरीच्या exact opposite साईडला हे शॉप मिळेल तुम्हाला, मी दाखवेलच व्हिडिओच्या स्टार्टिंगला आणि स्क्रीनवर सुद्धा नंबर दिला आहे, तिथे कॉल करू शकता.
ये झाड़ू लेते आ जाएगा, फेमस आ जाएगा.
तर आपण व्हिडिओ लवकर स्टार्ट करूयात. तर एकशे वीस रुपये डझन मध्ये.
हे लो, एकशे वीस रुपये डझन आहे. हा,
ओके.
म्हणजे चपाती प्लेट आहे फळ वगैरे ठेवायला, दीडशे रुपये डझन आहे.
अच्छा, हे दीडशे रुपये डझन.
ही पोळी ठेवायची प्लेट एकशे साठ रुपये डझन
अच्छा, चपाती ठेवण्यासाठी एकशे साठ रुपये डझन का?
आहे. डझन. असं बास्केट आहे फळ वगैरे ठेवायला, एकशे चाळीस रुपये डझन आहे.
हो बघा, हे असे टोकरी टाईप आहे, एकशे चाळीस रुपये डझन. याच्यामध्ये फ्रुट्स वगैरे डायनिंग टेबलवर तुम्ही काही ठेवू शकता असं.
ही भाजी धुवायची स्टँडर आहे, ते भाजी वगैरे धुवा, एकशे वीस रुपये डझन याच्या, हा, एकशे वीस रुपये डझन.
हा स्ट्रेनर ना, एकशे वीस रुपये डझन. ओके.
असं बास्केट आहे, एकशे वीस रुपये डझन आहे.
हे पण एकशे वीस रुपये डझन.
तर लॉक अँड लॉकचे डबे आहे, एकशे तीस रुपये डझन आहे.
ओके, एअर टाईट आहेत ना हे?
एअर टाईट आहे, लीक प्रूफ आहे.
लीक प्रूफ. ओके, एकशे
याच्यामध्ये गोल पाहिजे गोल पण एकशे वीस रुपये डझन डझन.
एकशे वीस रुपये. ओके, अरे वा. आणि हे जे आहे ते सगळे एकशे वीस रुपये डझन मध्ये,
हा बास एकशे वीस, दीडशे, एकशे ऐंशी पर्यंत आहे आपल्याकडे.
हे एकशे ऐंशी पर्यंत. आता हे पाहू शकता तुम्ही, इथे दादांनी जे लावलेले आहेत ना, हे एकशे ऐंशी पर्यंत, एकशे ऐंशी रुपये डझन पर्यंत आहे.
हा, वेगळे. नंतर असं बास्केट आहे, शंभर रुपये डझन आहे.
Hundred rupees dozen. Okay,
असं कॉस्ट असं जसं राहणार नव्वद रुपये डझन आहे. ते कोयरी तर काय पण हळदी कुंकू उभं ठेवायला नव्वद रुपये डझन.
नव्वद रुपये डझन मध्ये.
हा, असं चहासाठी ट्रे एकशे वीस रुपये डझन आहे.
ओके, एकशे वीस रुपये डझन.
आता लहान साईज पण लहानपणी शंभर रुपये डझन आहे.
अच्छा, ही छोटी साईज हंड्रेड रुपीज डझन.
हा, पानपोहे दोनशे चाळीस रुपये डझन आहे. असं
अच्छा, टू फोर्टी रुपीज.
असं मसाला ठेवायचा बॉक्स आहे, दोनशे रुपये डझन आहे.
तर हे मसाला ठेवण्यासाठी किंवा तुम्ही काही पण स्टोअर करू शकता. दो किती म्हणलात हे?
दोनशे रुपये डझन.
दोनशे रुपये डझन.
पेचुलर वगैरे एक एकशे वीस रुपये डझन आहे.
एकशे वीस रुपये डझन.
हा,
ओके.
खिसणी वगैरे शंभर रुपये डझन आहे. टू इन वन खिसणी, खिसणी पण आहे, पिलर पण आहे, सालसी
अच्छा, पिलर पण आहे, खिसणी पण आहे. किती? एकशे वीस, शंभर रुपये डझन.
शंभर रुपये डझन. हम्म.
अच्छा,
नंतर काच्यामध्ये पाहिजे, इकडे काच्यामध्ये प्लेट वगैरे तीनशे रुपये डझन आहे.
ओके, हे तीनशे रुपये डझन मध्ये.
मेलामाईनची आहे. ही दोनशे चाळीस रुपये डझन.
अच्छा, हे दोनशे चाळीस रुपये डझन मध्ये.
ही तीनशे रुपये डझन आहे. इथं बाऊल आहे,
हे पण बघा, हे पण छान आहे असं. आणि तुम्ही स्वतःच्या डायनिंग टेबलवर पण ठेवू शकता. तीनशे रुपये डझन मध्ये हे पण.
शंभर रुपये डझन आहे. सोप केस आहे.
अच्छा, ह्या सोप केस आहेत, शंभर रुपये डझन मध्ये आहे.
असं बॅक क्लिप आहे, ते सील करायचे.
हा, ह्या क्लिप आहेत बघा, जेव्हा तुम्ही पॅकेट वगैरे ओपन केलात ना तर ह्या सील करण्यासाठी रबर वगैरे लावण्याच्या ऐवजी ह्या वापरू शकता.
दोनशे रुपये डझन आहे.
दोनशे रुपये डझन आहेत.
हम्म. हे किलोवर आहे, एकशे वीस रुपये डझन आहे, बॉक्स पॅकिंग आहे.
ओके, हे एकशे वीस रुपये डझन पिलर.
हे कोकरीमध्ये पाहिजे, कोकरीमध्ये पण आहे. दोनशे ऐंशीला डझन आहे.
दोनशे ऐंशी रुपये डझन.
એટલે साईज मोठी पण आहे, मोठी पाहिजे तर.
अच्छा, याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज पण आहेत.
ही तीनशे साठ रुपये डझन आहे.
अच्छा, तीनशे साठ रुपये डझन. आणि हे जे आहे ते ग्रीन वाला?
ही तीनशे ही चारशे वीस रुपये डझन. एक मोठी साईज आहे, त्याच्यामध्ये लहान साईज पण आहे.
ओके.
तीनशे साठ रुपये डझन आहे छोटी साईज.
अच्छा, ते तीनशे साठ रुपये डझन.
हा, आणि चार पाच प्रकार आहे, कलर पण
ओके.
आहे. सुपली वगैरे येणार, बरंच सुपली दोनशे चाळीस ला डझन.
अच्छा, ब्रश आणि सुपली दोन्ही पण आहे, दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीस.
हे बॉक्स टाईप किसनी आहे ना, बॉक्स मध्ये पॅकिंग राहणार ना याची?
हा, बॉक्स मध्ये पॅकिंग येणार. दोनशे चाळीस ला डझन आहे.
ओके, आणि हे असं खाली तुम्ही जे काही खिसलं ते याच्यात पडेल. तर हे दोनशे चाळीस रुपये डझन मध्ये तुम्हाला बसेल.
छोटे खिसणी आहे, दीडशे रुपये डझन आहे.
दीडशे रुपये डझन. अच्छा, खाली नाहीये फक्त त्याला.
खाली नाही, फक्त प्लेन बॉक्स पॅकिंग येणार.
अच्छा, याला बॉक्स पॅकिंग आहे असं पण आहे.
हम्म.
सिलिकॉन का मोल्ड है क्या आपके पास?
नाही, तीन दुकान सोडते.
किधर मिल सकता? इसी साइड.
हा, ॲपल कटर आहे, तीनशे रुपये डझन आहे, बॉक्स पॅकिंग आहे.
Cutter, apple cutter, बॉक्स पॅकिंग apple cutter तीनशे रुपये डझन मध्ये.
हम्म.
आणि हे जे बास्केट आहेत ते?
ते दोनशे चाळीस ला डझन आहे.
ओके, बघा हे पण बास्केट आहे यांच्याकडे, छान आहे.
ते साधीवाले पण भेटेल, कमीवाले पण भेटेल.
असं तुम्ही याच्यामध्ये ना तुमची ज्वेलरी जे रेग्युलर यूज करता, जे टेबलवर ठेवू शकता, तीनशे रुपये डझन मध्ये आहे.
हे ब्रश कवर आहे, ब्रश ठेवायचे, दीडशे रुपये डझन आहे ब्रश ट्रॅव्हलिंगसाठी.
ओके, ब्रश वगैरे कंटेनर किती रुपये डझन म्हणलात ते?
हम्म. दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन.
असे व्हेजिटेबल कटर वगैरे आहे आपल्याकडे. टू इन वन कटर आहे, तीनशे साठ रुपये डझन आहे.
Okay, two in one cutter तीनशे साठ रुपये डझन मध्ये.
हा, पिलर पण आहे आणि कटर पण आहे. कुठले पण व्हेजिटेबल वगैरे बारीक होऊ शकते त्याचे.
अरे वा, अच्छा, हे तीन पॅटर्न मध्ये बघा इथं दाखवलेलं पण आहे. पिलर आहेत, तीनशे साठ रुपये डझन मध्ये तुम्हाला मिळेल.
दोनशे रुपये एम आर पी आहे.
हा, दोनशे रुपये M R P.
असं ऑइल can वगैरे आहे आपल्याकडे, असं चारशे ऐंशी रुपयाला डझन आहे
Okay, oil can किचनसाठी.
किचनसाठी. याच्या मोठी साईज पण भेटेल, ही लहान साईज आहे.
ओके, हे ऑइल can आहे तीनशे, किती म्हणला ते?
चारशे ऐंशी ला डझन.
चारशे ऐंशी ला डझन.
पाण्याची बॉटल आहे, चारशे पन्नासला डझन आहे. काचेची आहे, बाहेरून सिलिकॉन आहे.
अच्छा, आतून काचेची, बाहेरून सिलिकॉन मध्ये.
चारशे पन्नासला डझन आहे.
अच्छा.
असं गार्लिक पिलोर आहे, ते लसूण वगैरे बारीक करायचे, तीनशे साठ रुपये डझन आहे ते.
अच्छा, तीनशे साठ रुपये डझन. हे लसूण वगैरे बारीक करण्यासाठी.
बारीमध्ये पाहिजे असं पण आहे आपल्याकडे सातशे ऐंशीला डझन आहे, पासष्ट रुपयाला बसते गिफ्टिंगसाठी वेलवटची.
ओके ओके, गिफ्टिंगसाठी पण चांगलं.
नंतर असं व्हेजिटेबल कटर येणार, two ninety nine M R P आहे, पासष्ट रुपयाला बसेल.
पासष्ट रुपयाला. ओके
त्याच्यामध्ये टाकून असं फिडवायचं असं लसण वगैरे अद्रक वगैरे काय पण असं बारीक करू.
ओके. कसे रुपये डझन आहे?
सातशे ऐंशीला डझन, पासष्टला एक पडतो, सिक्स्टी फायला.
सिक्स्टी फाईव्ह ला एक पडते.
हा, तीनशे एम आर पी आहे.
अच्छा, सातशे ऐंशी रुपये डझन.
हा,
ओके.
असं तीन डबे सेट आणि एकात एक तीन डबे येणार.
अच्छा.
हे पंचावन्न रुपयाला तीन पडेल, फिफ्टी फायला तीन पडेल बॉक्स.
अच्छा, पंचावन्न रुपयाला तीन.
हा, मायक्रोन शेप आहे, चार कलर येणार, तीन चार कलर येणार.
ओके. अच्छा.
असं लिंबू पिळायचे येणार, तीनशे साठ रुपये डझन येणार. लिंबू पिळायचे.
ओके, तीनशे साठ रुपये डझन.
हा,
अच्छा.
चॉपर मध्ये पाहिजे, चॉपर मध्ये पण भेटेल आपल्याकडे. असे अद्रक वगैरे साठी आहे, लसण वगैरे तीनशे रुपये डझन आहे, पंचवीस रुपयाला एक पडतो. त्याच्यामध्ये लसण वगैरे अद्रक ड्रायफ्रूट वगैरे काय पण टाकू शकतो याच्यात, असं बारीक करायचं असं.
अच्छा अच्छा, बघू म्हणजे आता याच्यामध्ये टाकायचं आणि असं करायचं, म्हणजे आपल्याला हात लावायची गरज नाही.
हा, याचं फिडवायचं असं, हात लावायची गरज नाही. तीनशे रुपये डझन येणार.
होणार ते? होते का म्हणजे निघते?
होते ना ते
अच्छा, ओके. तीनशे रुपये डझन म्हणला.
तीनशे रुपये डझन बॉक्स पॅकिंग आहे.
ओके.
तसे हँड ब्लेंडर येणार, two ninety nine M R P आहे, पंचेचाळीसला बसेल ते.
पंचेचाळीस रुपयाला.
हम्म.
अच्छा.
रवी येणार ते ताक वगैरे काय पण मिक्सिंग करायला तीनशे साठ रुपये डझन येणार.
हम्म. तीनशे साठ रुपये डझन.
हम्म.
ओके.
असं प्लेट वगैरे येणार, तीनशे रुपये डझन येणार.
कसे? तीनशे रुपये डझन मध्ये.
त्याचा पिझ्झा कटर येणार, सहाशे रुपये डझन येणार, चांगली क्वालिटीची येणार.
पिझ्झा कट आठशे रुपये डझन.
सहाशे.
सहाशे रुपये डझन.
हा,
अच्छा.
कपड़ा लेके ना भाई.
ते असं येणार तीनशे साठ रुपये डझन येणार.
ओके.
दोन वाटी आहे त्याला.
अच्छा, हळदी कुंकासारखं.
हळदी कुंकू काय पण ठेवू शकतो याच्यात. ते दोन वाटी येणार तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन मध्ये. हम्म.
हे चार डबे सेट येणार भारीमध्ये पाहिजे तर. ही शंभर रुपयाला एक बसते, चांगली क्वालिटीचं.
ओके.
चार डबे सेट येणार, मसाल्यासाठी आहे. टू इन वन आहे.
शंभर रुपयाला एक.
इकडे पण आहे, असं पण करू शकतो मसाला चाट वगैरे पडले तर तुटणार वगैरे नाही त्याच्यात.
अच्छा.
चार पीसेस स्टँड सकट येणार असं.
ओके, एअर टाईट आहे.
एअर टाईट आहे पूर्ण.
ओके.
हम्म.
शंभरला एक म्हणलात?
हा, शंभरला आहे. असं जीन्स शेकर वगैरे पण आपल्या पण भेटेल असं गिफ्टिंगसाठी. चांगली quality, three ninety nine M R P आहे, शंभर रुपयाला बसेल ते.
वा, मस्त.
असे हँडल पण आहे, चार कलर येणार असं.
ओके, चार कलर त्याचे.
हा, three ninety nine M R P असं.
शंभर रुपयाला बसेल.
हा, असं पाच ब्लेडवारी असं येणार ते. खिसणी येणार ते, वेफर चिप्स वगैरे काय पण करायला असं पाच ब्लेड येणार त्याला.
अच्छा, याच्यात पाच प्लेट आहेत.
हम्म सगळे अद्रक वगैरे सगळं करू शकतो ते.
ओके.
पंच्याहत्तर रुपयाला बसेल ते.
पंच्याहत्तरला एक.
हा, चांगली क्वालिटीचं.
ओके. हे पण चांगलं आहे बघा देण्यासाठी.
असं ज्युसर वगैरे येणार, ज्युसर बनवायचे भांडा आहे. ह्याच्यामध्ये मोसंबी वगैरे काय पण टाकायचे आणि असं फिरवायचे नुसतं.
हम्म फिरवायचं ते फक्त.
हा, असं पण करू शकतो, two in one.
without Electricity.
हा, ही साठ रुपयाला बसेल.
साठ रुपयाला एक.
प्लेटमध्ये पण भरपूर व्हेरायटी आहे याच्यात. दोनशे चाळीस रुपये डझन आहे, एकशे ऐंशी रुपये डझन आहे, पंधरा वीस प्रकार आहे याच्यात वेगळे वेगळे.
हे कसे? एकशे ऐंशी रुपये डझन मध्ये.
एकशे ऐंशी रुपये डझन, हे दोनशे चाळीस रुपये डझन.
ओके, दोनशे चाळीस रुपये डझन.
हा, जे लोटसमध्ये पण लोटसमध्ये पण आहे. हे तीनशे साठ रुपये डझन आहे.
अच्छा, हे तीनशे साठ रुपये डझन.
हा, वेगळे वेगळे डिझाईन वगैरे भेटेल याच्यात. नंतर असं चौरंग पाट वगैरे आपल्याकडे बघा, एकशे ऐंशी रुपये डझन आहे.
चौरंगामध्ये छोटे छोटे. हे कसे?
एकशे ऐंशीला डझन, दोनशे चाळीसला डझन, दोनशे ऐंशीला डझन,
एकशे ऐंशीला डझन. दोनशे चाळीस डझन. दोनशे ऐंशी रुपये डझन.
तीनशे साठला डझन.
तीनशे साठ रुपये ओके डझन.
ह्याच्यामध्ये अजून मोठी साईज पण आहे.
अच्छा, याच्यात मोठी साईज पण आहे.
हा,
हे तीनशे साठ रुपये डझन मध्ये बसेल तुम्हाला आणि ह्यातही मोठी साईज आहे त्यांच्याकडे.
हे मग चारशे ऐंशीला डझन.
ओके, चारशे ऐंशी रुपये डझन.
हे पाहिजे सातशे वीसला डझन, साठ रुपयाला बसतो मोठी साईज.
ओके, हे साठ रुपयाला एक, सातशे ऐंशी रुपये डझनमध्ये बसेल तुम्हाला. मोठी साईज आहे, सिल्वर कोटेडमध्ये आहे आणि असं सुंदर कलश आहे वरती.
अजून पण अजून भारीतले पाहिजे, अजून भारीतली पण व्हेरायटी भेटेल याच्यात. हे ऐंशी रुपयाला बसेल रेक्झिनमध्ये.
ऐंशीला एक.
हा, बॉक्स पॅकिंग येणार याला, याला बॉक्स नाही येणार, याला बॉक्स येणार.
ओके ओके, याला बॉक्स पॅकिंग. आणि तुमच्या हातातलं जे आहे ते?
ही वाला बसायला एकशे तीस रुपयाला, हेवी क्वालिटीची एकदम.
ओके, हे पर्सनल यूजसाठी असेल तर छान दिसेल असं. एकशे तीस रुपयाला एक.
असं गिफ्टिंगसाठी असं काय पाहिजे तर पण भेटेल. वन फिफ्टीला आहे.
एक दीडशे रुपयाला आहे, गिफ्ट पर्पजसाठी छान आहे एकदम.
याच्यामध्ये तीन साईज आहे. मोठी पाहिजे मोठी आहे, वन नाईन्टीला आहे, एकशे नव्वद.
हे कितीला? एकशे नव्वद रुपयाला येतोय.
अजून कमीवाला पाहिजे ते येणार. ही एकशे ऐंशीला आहे मोठा.
एक एकशे ऐंशी रुपयाला.
हां, अजून छोटा पण भेटेल त्याच्यात, साईज भेटेल सगळे त्याच्यात, साईज पण भेटेल त्याच्यात.
ओके. अच्छा, याच्यामध्ये साईज पण आहे. ओके,
हे असं चमचे वगैरे दीडशे रुपये डझन येणार, बारा पीस म्हणजे दोनशे स्टीलचे.
दीडशे रुपये डझन, बारा पीस.
असं मंदिरमध्ये दोन साईज येणार. हे चारशे वीसला डझन आहे, पस्तीस रुपयाला बस.
चारशे ऐंशी रुपये डझन का?
हा, हम्म.
पस्तीस रुपयाला एक.
हे पन्नासला बसेल मोठावाला, मोठी साईज, बॉक्स पॅकिंग येणार, सिंगल सिंगल बॉक्स पॅकिंग.
वा, मस्त, एकदम मस्त. याला बॉक्स पॅकिंग आहे का?
हा, बॉक्स पॅकिंग.
छोट्याला पण आहे?
हा, छोट्याला पण बॉक्स पॅकिंग.
आणि ह्याची प्राइस किती म्हणला?
मोठा पन्नासला बसेल, लहान पस्तीसला बसेल.
ओके, हा पन्नासला, लहान पस्तीसला.
ट्रे वगैरे येणार, तीनशे साठ रुपये डझन
तीनशे साठ रुपये डझन मध्ये.
आहे. चार पाच प्रकार आहे याच्यात, डिझाईन याच्यात.
ह्याच्यामध्ये ना?
हा, असं येणार प्लेट तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन.
असं ड्रायफ्रूट बॉक्स येणार, चारशे ऐंशीला डझन.
अच्छा, चारशे ऐंशी रुपये डझन.
हा,
ह्यामध्ये छान साईज पण असतील ना?
हम्म, साईज भेटेल त्याच्यात, Single single box packing आहे.
साईज भेटेल. Okay. अच्छा.
असं स्टीलचे डबा येणार, याच्यामध्ये चार साईज भेटेल तुम्हाला.
ओके, याच्यामध्ये छान एअर टाईट आहे हे पण ना?
एअर टाईट आहे. ही पाचशे चाळीसला डझन आहे. अजून मोठी साईज पाहिजे, मोठी साईज आहे.
पाचशे चाळीस रुपये डझन.
डझन स्टीलचे, लीक प्रूफ आहे, ऑइल वगैरे बाहेर नाही येत.
पाचशे चाळीस रुपये डझन आहे. लीक प्रूफ आहे, एअर टाईट आहे.
साईज मोठी भेटेल याच्यात.
तर साईज मोठी पण आहे यांच्याकडे, तर हे पण छान असं छान वाटेल हे पण.
फ्रीजसाठी डबा, ते भाजी वगैरे ठेवतो ते.
फ्रीज बॉक्स ना, व्हेजिटेबल बॉक्स, हे कसे?
हा, चारशे ऐंशीला डझन आहे.
चारशे ऐंशी रुपये डझन. ओके.
आता ज्वेलरी बॉक्स पाहिजे, ज्वेलरी बॉक्स पण भेटेल आपल्याला. असं ते कानाचे वगैरे ठेवायला ॲडजस्टेबल वाला आहे.
स्टोरेज बॉक्स ना?
हा, स्टोरेज बॉक्स ॲडजस्ट पार्टिशन येणार असं.
हे पार्टिशन हे दाखव.
हा, ॲडजस्ट करू शकतो तो.
हे असं असणार आहे. पार्टिशन केल्यानंतर हे असं दिसेल, तर स्टोअर करू शकता ज्वेलरी. तर हे कसे दिलेस?
ही वन फिफ्टीला एक रेग्युलर आयटम आहे.
रेग्युलर आयटम दीडशे रुपयाला आहे.
हम्म. त्याच्यामध्ये छोटा मोठा साईज भेटेल याच्यात.
दुसरं असं करंडा कोयरी वगैरे एकशे वीस रुपये डझन आहे.
एकशे वीस रुपये डझन.
ही पण एकशे वीस रुपये डझन आहे.
ओके, हे पण एकशे
ही एकशे ऐंशीला डझन आहे.
हे एकशे ऐंशी रुपये डझन.
हम्म. त्याच्यामध्ये कमी कमी दहा पन्नास प्रकार आहे वेगळे वेगळे.
ओके, हे
असे हँडलवाली पाहिजे, हँडलवाली पण आहे. ही दोनशे चाळीसला डझन आहे असे हँडल.
ओके, हँडल पण ह्याला. वा, हा पण एक पॅटर्न आहे दोनशे चाळीस रुपये डझन मध्ये.
पान आकारची पण आहे याच्यात. असं औषध ठेवायला गोळी वगैरे असं पाहिजे असं पण आहे आपल्याकडे. याच्यामध्ये सगळं साठ रुपये सत्तर रुपये तीन चार साईज याच्यात.
हा, टॅबलेट कंटेनर ना. हे कितीला एक आहे?
ही मोठी साईज ऐंशी रुपयाला आहे, सत्तर रुपयाला आहे, छोटी साठ रुपयाला येणार.
ऐंशी रुपयाला एक. अच्छा, हे सत्तर रुपयाला आणि याच्यापेक्षा छोटी जी आहे ती साठ रुपयाला.
गिफ्टिंगसाठी बॉटलमध्ये पण भरपूर व्हेरायटी भेटेल असं.
ओके,
ही नव्वद रुपयाला बसेल, साडेसातशे एम एल आहे.
नव्वद. अच्छा,
हम्म. त्याच्यामध्ये बघा असं पानपुड्यावालं दोनशे रुपये डझन.
ओके, दोनशे रुपये डझन.
हम्म, पान आकार आहे असं येणार. हे मोठी साईज आहे, मोठी तीनशे रुपये डझन आहे.
तीनशे रुपये डझन मध्ये प्लेटमध्ये आहे.
हम्म, हे घ्या, ही दीडशे रुपये डझन.
हे असं एक आहे दीडशे रुपये डझन.
ते प्रिंटेड डबे वगैरे पण डबे वगैरे पण दीडशे रुपये डझन.
ओके, हे किती आहेत? सहा ना?
बारा आहे, बारा डझन.
बारा, सॉरी डझन ना, दीडशे रुपये डझन. ओके, हे पण दीडशे रुपये डझन मध्ये.
मोठी पण दीडशे रुपये डझन आहे मोठी.
आणि हे जे आहे ते व्हाईट वाला
हे दोनशे चाळीसला डझन आहे बारा.
दोनशे चाळीस रुपये डझन.
ह्याच्या मोठी साईज पण भेटेल.
ओके, हे दोनशे चाळीस रुपये डझन.
हे दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन.
एअर टाईट येणार.
ओके, एअर टाईट आहे ते.
हा, एअर टाईट.
ओके,
नंतर असं बघा धागे बॉक्स येणार, सोय दोरा ठेवायचे, रील वगैरे ठेवतो ना, रीलसाठी वरती सीजर वगैरे बटन वगैरे असं.
हा, सुई दोरा वगैरे, सुई दोरा वगैरे. अच्छा, रील वगैरे.
दोनशे चाळीसला डझन.
दोनशे चाळीस रुपये एक डझन, दोनशे चाळीस रुपये डझन.
हा, यातलं एक डझन डझन.
ओके,
असं भाजी वगैरे ठेवायला आहे अडीचशे रुपये डझन आहे. भाजी वगैरे ठेवतो फ्रीजमध्ये.
फ्रीज मध्ये. ओके, अडीचशे रुपये डझन.
हा, अडीचशे रुपये डझन. ह्याच्यामध्ये तीन चार साईज एअर टाईट आहे.
एअर टाईट आहे ते पण ना.
तसं राऊंड पाहिजे, राऊंड पण आहे हँडलवाला अडीचशे रुपये डझन.
हे पण अडीचशे रुपये डझन.
ते स्पेअर पण आहे, राऊंड पण आहे.
ओके.
दुसरं हे येणार दोनशे चाळीसला डझन.
ओके, दोनशे चाळीस रुपये डझन.
हां, असं अगरबत्ती स्टँड येणार दीडशे रुपये डझन. अगरबत्ती ठेवायचे.
अच्छा, उदबत्ती स्टँड आहे दीडशे रुपये डझन मध्ये.
याच्या मोठी पाहिजे मोठे दोनशे रुपये डझन.
अच्छा, वेगळ्या शेपमध्ये दोनशे रुपये डझन मध्ये.
ही भाजी ठेवायला हँडलवाली आहे, ही दोनशे चाळीसला डझन.
दोनशे चाळीस. याला हँडल आहेत ना?
हँडल पण आहे, बिना हँडलची पण आहे, ते पण सेम रेट आहे. चार कलर, तीन चार कलर येणार आहे.
ओके, याच्यामध्ये का? हे दोन्ही दोनशे चाळीस रुपये डझन.
हा, दोन्हीमध्ये. हा, दोन्ही दोनशे चाळीस रुपये डझन.
ओके,
मोठी पाहिजे मोठी पण भेटेल साईज असं.
अच्छा, आणि त्यातली ही मोठी साईज आहे ना?
हा, मोठी अजून दोन साईज आहे, मोठी साईज.
ओके,
ही मोठी साईज येणार.
ओके. आणि हे कसे डझन?
तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये डझन.
एक मिनट बोलो.
असं भरणीमध्ये पाहिजे पण आहे चांगली क्वालिटीची, दोनशे रुपये डझन.
दोनशे रुपये डझन मध्ये. वा.
असं येणार दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीस रुपये डझन मध्ये.
याच्यामध्ये छोटी पण आहे, मोठी साईज पण भेटेल याच्यात, मध्यम साईज आहे.
अच्छा.
नंतर असं रोटी रुमाल येणार, असं चपाती वगैरे ठेवतो ना त्याचा रुमाल आहे, त्याच्यात गोल पण आणि स्क्वेअर पण.
हा हा रोटी रुमाल.
हे तीनशे साठ रुपये डझन आहे.
अच्छा, हे तीनशे साठ रुपये डझन आणि
ही चारशे वीस रुपये डझन आहे स्क्वेअरवाला चौकोनी.
चारशे वीस रुपये डझन.
हा, असं फ्रीज बॅग वगैरे आहे आपल्याकडे. हे तीनशे साठ रुपयाला डझन म्हणजे तीस रुपयाला पॅकेट पडणार.
हे व्हेजिटेबल बॅग आहेत ना?
हा, तीनशे साठला डझन म्हणजे तीन तीनशे बारा पॅकेट येणार, एक मध्ये तीन
अच्छा, तीनशे साठ रुपये डझन, एका पॅक मध्ये तीन असते, असे बारा येणार.
असे बारा येणार. हम्म. नंतर ही नवीन आलेला आता मेटलची आहे.
ओके, मेटल मध्ये
हा, मेटल मध्ये आठशे चाळीस रुपये डझन आहे.
आठशे चाळीस रुपये डझन.
त्याच्यामध्ये पाच सहा डिझाईन प्रकार वगैरे आहे याच्यात. हे नवीन आयटम खूप चालतं ते आयटम.
हे नवीन पॅटर्न आहे कलर इथे.
हा, नवीन पॅटर्न. नंतर असं तेलाचे ऑइल can आहे, हे चारशे ऐंशीला डझन आहे.
ऑइल can चारशे ऐंशी रुपये डझन.
त्यातल्या अजून छोटी साईज, अजून दोन साईज छोटी पण
ओके,
हे येणार तीनशे साठ रुपये डझन.
तीनशे साठ रुपये.
साईज भेटेल याच्यात. असं उरली वगैरे पण आपल्याकडे भेटते असं.
ओके, हे तीनशे साठ रुपये डझन.
ही तीनशे साठला डझन येते. त्यातलं मोठे पाहिजे येणार पाचशे चाळीसला डझन.
हे पाचशे चाळीस रुपये डझन.
असं येणार एकशे वीसला येते.
एकशे वीस रुपयाला एक.
हा, गिफ्टिंगसाठी.
ओके.
याच्यामध्ये मोठी साईज भेटेल उरलीमध्ये पण.
अच्छा, ह्या वेगवेगळ्या साईज आहेत त्याच्यामध्ये ना?
हा, साईज भेटेल याच्यात.
ओके.
असा लोकल ग्लास येणार तीनशे रुपये डझन येणार, लीक प्रूफ आहे.
लीक प्रूफ तीनशे रुपये डझन.
हा, ब्रश कवर वगैरे
ओके.
अडीचशे रुपये डझन आहे.
अच्छा, ब्रश स्टँड वगैरे आहे, अडीचशे रुपये डझन मध्ये आहे.
असं येणार एकशे वीस रुपये डझन डबे.
ओके, डब्यांमध्ये एकशे वीस रुपये डझन.
हम्म. चिनी मातीचे पण सगळे भेटेल आपल्याकडे. ही सहाशे साठला डझन आहे, मोठी साईज आहे, सहाशे साठ.
सातशे साठ रुपये, सहाशे साठ रुपये डझन.
हा, असं आहे ना.
ओके,
याच्यामध्ये छोटी साईज पण आहे, ही चारशे ऐंशीला डझन आहे.
चारशे ऐंशी रुपये डझन.
असं मोठे डबे वगैरे पाहिजे, मोठे डबे पण भेटाल. ही चारशे ऐंशीला डझन आहे, मायक्रोन शेप आहे, सिंगल.
मायक्रो चारशे ऐंशी रुपये डझन.
हा, डझन.
ओके.
याच्यामध्ये दोन तीन पॅटर्न आहे.
अच्छा
म्हणजे असं सिक्सर पाहिजे, सिक्सर पण येणार. असे वेगळे वेगळे ढक्कन ओपन होते असं.
अच्छा, दोनशे चाळीस रुपये डझन.
दोनशे चाळीसला डझन आहे. हा, असं सगळे वेगळे वेगळे ओपन होणार.
वा, मस्त.
नंतर असं सोप केस असं बॅक क्लिप मध्ये तीन साईज आहे. असं चहा गालन वगैरे पाहिजे, चहा गालन पण आहे.
हो,
दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन मध्ये चहा गाळणी आहे, दीडशे रुपये डझन.
असं मिठासाठी सॉल्ट पेपर पाहिजे, दीडशे रुपये डझन आहे.
हे काय?
मिठासाठी सॉल्ट.
अच्छा, सॉल्ट वगैरे.
त्याच्यामध्ये प्रकार आहे वेगळे वेगळे.
सॉल्ट वगैरे आहे डायनिंग टेबलवर ठेवायला. हे कसे रुपये डझन म्हणलं?
दीडशे रुपये डझन.
दीडशे रुपये डझन.
दीडशे मध्ये दोन चार प्रकार आहे. हे पण दीडशे रुपये डझन आहे.
ओके.
कलर वगैरे मिक्स आहे याच्यात.
ओके, हे पण बघा, हे असे पण पॅटर्न आहे त्यांच्याकडे. सॉल्ट पेपर वगैरे काहीतरी डायनिंग टेबलवर ठेवण्यासाठी, तर हे पण आहे. हे पण छान दिसतात असे. ह्यामध्ये कलर्स पण आहेत बघा दादा.
कलर वगैरे मिक्स आहे. बाकी असं डबे, सिल्वर प्लेट वगैरे असं बघून घ्या. बाकी गिफ्टिंगची सगळी आयटम भेटेल आपल्याकडे. बॉटल वगैरे, टिफिन वगैरे पाहिजे ते भेटेल.
मी असं एक घेऊन घेते.
हा.